ladki bahin yojana या व्हिडिओमध्ये आपण 15 ऑक्टोबरचा जर तुमचा फॉर्म असेल, किती 15 ऑक्टोबरचा, तर जर समजा तुमचा हा 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे आणि समजा तुम्हाला पैसे नाही आले तर एक्झॅक्टली आपण कुठे चुकलोत का, तर या गोष्टींचा आपण या व्हिडिओमध्ये तर आढावा घेणारच आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे जानेवारीचा जो 7वा हप्ता आहे, कितवा 7वा हप्ता हा एक्झॅक्टली कधी मिळण्याची जी आहे शक्यता आहे, यावर काही अपडेट आली आहे का, यावर पण आपण बोलणार आहोत. खास करून आपण आज फोकस पहिल्यांदा याच्यावर करूयात की 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे, बऱ्याचशा लोकांना आज पण सबमिट झाल्याचा पण मेसेज नाही आला. ज्यांना ज्यांना सबमिट झाल्याचा मेसेज आला नाही, व्यवस्थित ऐका, ज्यांना ज्यांना सबमिट झाल्याचा मेसेज नाही आला, ऑक्टोबरचा फॉर्म होता, नक्कीच काय आपला फॉर्म चुकला आहे का किंवा आपला फॉर्म सबमिटच झाला नाही, त्यामुळे कदाचित आपल्याला तो मेसेज आलाच नाही का, यावर पण तुम्हाला सांगतो आहे, तुम्हाला त्या गोष्टीची पडताळणी करणं गरजेचे आहे. आता तुम्ही म्हणाल की कसं करायचे आहे, त्यासाठी तुम्ही जिथे आता ऑब्व्हियसली तुम्ही अंगणवाडी ताईकडनं फॉर्म भरला आहे तर एकदा खात्री शहानिशा करण्यासाठी तुम्ही अंगणवाडी ताईला परत एकदा व्हिजिट करा आणि त्यांना विचारा की ताई आमचा फॉर्म भरला गेला होता का. ऑब्व्हियसली तुम्हाला पण माहीत असेल की तिथे तुमचा फॉर्म सबमिट झाला होता का नाही. जर सबमिट झाला नसेल तर लक्षात ठेवा ऑक्टोबरचा फॉर्म आतापर्यंत सबमिट व्हायला पाहिजे. पण आता त्याच्या पुढे काही केसेस आहेत, जसं की मंजूर झाला आहे तरी पैसे नाही मिळाले, अहो मंजूरच काय DBT पण झाला आहे तरी पैसे नाही मिळाले, अशा बाबतीत पण आपण बोलणार आहोत. पण लक्षात ठेवा तुम्हाला काय करायला पाहिजे, म्हणजे एक्झॅक्टली जे आहे तुम्हाला या गोष्टीबद्दल जे आहे पैसे मिळण्याची शक्यता आहे. असं नाही आहे की तुम्हाला आता मिळाले नाही पैसे 1-2 दिवसामध्ये म्हणजे तुम्हाला पैसेच मिळणार नाही, असं नाही. हे डोक्यातनं पहिले क्लिअर करा. क्लिअर. आता आपण एक 2-3 गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतोय. खास करून बघा 15 ऑक्टोबरच्या फॉर्मच्या बाबतीतच मी इथे परत त्यावर फोकस करीत आहे. पहिला मुद्दा, फॉर्म सबमिट झाल्याचा मेसेज आला नाही. परत सांगतोय, फॉर्म सबमिट झाल्याचा मेसेज आला नाही, 15 ऑक्टोबर किंवा 15 ऑक्टोबरच्या दरम्यान फॉर्म भरला होता, पण आणखीही सबमिट झाल्याचा मेसेज पण आला नाही. तर मी आत्तापर्यंत काय बोलत होतो तुम्हाला की सबमिट झाल्याचा मेसेज येईल, त्यानंतर मंजूर झाल्याचा मेसेज येईल, त्यानंतर किंवा अगोदर DBT करू शकता. पण मी आज काय सांगतोय परत एकदा ऐका, कारण आता जवळपास 6व्या टप्प्याचं वितरण संपत आलेलं आहे. पण जर समजा तुम्हाला सबमिटचाच मेसेज नसणार आला ऑक्टोबरचा, तर कुठेतरी चुकतंय का याचा आढावा घ्या. कसा घेणार, तर अंगणवाडी ताई ज्या आहेत, अंगणवाडी ज्या ताई आहेत तर त्या ताईला जाऊन तुम्ही एकदा खात्री शहानिशा करा की ताई आमचा फॉर्म भरल्या गेला होता का. ऑब्व्हियसली तुम्हालाही माहीत असणार की त्यावेळेस तुम्ही पण असणारच ना जवळ की फॉर्म भरला आहे का नाही वगैरे वगैरे. क्लिअर. तर ते तुम्ही खात्री करायला पाहिजे, कारण की सबमिट झाल्याचा मेसेज हा कधी कधी 24 तासाच्या आत येतो, कधी कधी त्याच्याही पेक्षा अगोदर येतो, कधी कधी आठवडा लागतो, कधी कधी 15 दिवस पण लागतात. पण इतका पण वेळ नाही लागायला पाहिजे की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर पण संपला, म्हणजे जवळपास अडीच महिन्या, म्हणजे 15 ऑक्टोबरपासून जर मी गृहीत धरलं तर अडीच महिन्यामध्ये जर सबमिटचा मेसेज येत नाही तर कुठेतरी चुकतंय का आपलं, हे पण आपण पाहणं गरजेचं आहे. ऑब्व्हियसली मधल्या टायमामध्ये आचारसंहिता असल्यामुळे थोडासा तुम्हाला माहिती आहे, पण आचारसंहितेच्या कालखंडामध्ये पण फॉर्म सबमिट झाल्याचे, अप्रूव्ह झाल्याचे पण जे आहे उदाहरणं आलेले आहेत. पण असो, महत्त्वाचा मुद्दा काय म्हणतोय मी तुम्हाला की सबमिट झाल्याचा मेसेज नसून आला तर कुठेतरी फॉर्म चुकलाय का याची आता परत सांगतोय तपासणी तुम्ही स्वतः करायची आहे. कशी? अंगणवाडी ताईकडनं त्यांना एकदा विचारल्यानंतर तुम्हाला कन्फर्म होईल. जर फॉर्म भरला असेल तर मग काळजी करू नका, मग येईलच तुम्हाला क्लिअर. पण एवढा वेळ तर नाही लागायला पाहिजे. सबमिटच्या मेसेजच्या बाबतीत बोलतोय खास करून. मेसेज कुठे येईल आम्हाला सर? तर तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे, जो पण कोणता जो मोबाईल नंबर असेल तुमचा, म्हणजे समजा उदाहरणासाठी तुम्ही तुमच्या हजबंडचा टाकला असेल किंवा तुमचा मोबाईल टाकला असेल तर त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला मेसेज येईल की your form has been successfully काय रजिस्टर्ड, क्लिअर, अशा प्रकारचा, किंवा submitted, your form has been successfully submitted अशा प्रकारचा मेसेज येईल. बरं, आता ज्या ज्या लोकांना हा सबमिटचा मेसेज आला नाही त्यांनी परत सांगतो आहे की काळजी करायची गरज आहे. पण आता 2 नंबरचा मुद्दा, फॉर्म मंजूर झाला आहे आतापर्यंत, सबमिटचा तर मेसेज आम्हाला आला, पण फॉर्मचा पण आमचा फॉर्म मंजूर झाल्याचा पण मेसेज आला, म्हणजे अप्रूव्ड, काय की your form has been successfully approved. Approved म्हणजे काय, मंजूर झाल्याचा फॉर्म आला, आम्हाला मेसेज आलेला आहे. आता एक मुद्दा सांगतो, काही अशा पण माता भगिनी आहेत की ज्यांना सबमिट झाल्याचा मेसेज नाही आला पण डायरेक्ट मंजूर झाल्याचा आला. मग त्या काळजी करत बसल्या असतील की मग सर सबमिटचा आला नाही मग काही प्रॉब्लेम येईल का? नाही आला तरी चालेल. मग त्यावेळेस कधीतरी क्वचितच माझ्यामध्ये 1% पण असं घडतं कधी कधी सिच्युएशनमध्ये, क्लिअर, सर्व्हरचा एरर असेल तरच तशा पद्धतीने घडेल. बरं, आता मंजूर झाला असं गृहीत धरून जाऊयात आपण फॉर्म, पण काही लोकांचा जर पेंडिंगमध्ये फॉर्म दाखवत असेल ऑक्टोबरचा तर मग काय करायचं आहे तुम्ही? काहींना काळजी पडली असेल की पेंडिंगचा फॉर्म आहे कसा तो पुढे जाणार. पेंडिंगचा जर फॉर्म असेल तर तोही मार्गी लागेल, क्लिअर. हालाकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेंडिंग स्टेटस कुठं तुम्ही पाहू शकतो अंगणवाडी ताईकडे. पण आता तुर्तास सरकारने अशा प्रकारची गाईडलाईन्स अंगणवाडी ताईला दिली नाही की तुम्ही जाऊन त्यांना विचारू शकता वगैरे वगैरे नाही. त्याबद्दल सरकार येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच गाईडलाईन्स क्लिअर करीन, कारण माझ्या मते म्हणजे बॅकडोरला अशा गोष्टींवर काम हे खूप मोठ्या स्तरावर चालू आहे, हे मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगतो आहे. याबद्दल मी येणाऱ्या टायमात तुम्हाला व्हिडिओच्याद्वारे अवेअरनेस देणारच आहे त्या बाबतीत की काय चालू आहे काम म्हणून. पण पेंडिंग जर असेल तर अधिकाऱ्याच्या पुढे फॉर्म असतो, त्यामुळे तुम्हाला जोपर्यंत अधिकारी त्या फॉर्मला सबमिट करीत नाही, सॉरी अप्रुव्हलचं सिग्नल देत नाही तोपर्यंत काय करू शकत नाही आपण. त्यानंतर बघा की ज्या माता भगिनी DBT करणेच त्यांची अजून बाकी आहे तर त्यांनी तर अपेक्षा सोडा की तुम्हाला या 6व्या टप्प्यामध्ये वितरणाचे पैसे मिळतील. DBTच केलं नाही तर पैसे मिळणारच नाही ना ऑब्व्हियसली. ज्यांचा फॉर्मच मंजूर झाला नाही पैसे मिळणार नाही, आणि ज्यांचा सबमिटच झाला नाही त्यांच्यासाठी तर मी सांगतो आणखी एक मोठं जे आहे सिग्नल आहे की तुम्ही अलर्ट राहा, कदाचित तुमचा फॉर्म भरल्या गेला की नाही याची तपासणी करा.
पण जर का सबमिट झाला असेल तर मंजूरचा जो आज ना उद्या तुम्हाला येणारच आहे, मंजूर होईल नाही तर डिसअप्रूव्हल, दोन्हीपैकी तरी होईल, रिजेक्ट होईल ना तर काहीतरी होईलच, पण सबमिटचा मेसेज आल्याच्या नंतर. क्लिअर. पण जर मंजूर झाला तर तुम्ही मंजूर व्हायपर्यंत वाट पाहू नका, मध्येही तुम्ही DBT जर केली तर माझ्यामध्ये फायदा राहील. पण आता काही लोकांचं म्हणणं आहे की DBT झालेली आहे, आता तुम्हाला कसं सांगायचं सर, तुमची DBT समजा उदाहरणासाठी आपण गृहीत धरूयात की 15 डिसेंबरच्या अगोदर झालेली नाही, त्याच्यानंतर झालेली, म्हणजे 15 डिसेंबर 16, 17, 18 जे बी काय असेल ते, तर कदाचित तुम्हाला त्यावेळेस पण पैसे जे आहे लेट येऊ शकतात, म्हणजे जानेवारीच्या टप्प्यामध्ये. पण आता बरेचसे लोकांचं असं म्हणणं आहे की कोणत्या तारखेला DBT झाली म्हणजे पैसे येतात का नाही हे कसं ठरणार, तर हे असा कुठला रूल नाही. गेल्या वेळेचा जर आपण अभ्यास केला म्हणजे 5व्या हप्त्याच्या वितरणाचा, तर त्यावेळेस 8 तारखेला लास्ट जे आहे बघा, 8 तारीख म्हणजे 8 ऑक्टोबरची, 8 ऑक्टोबरची लास्ट DBT सरकारने माता भगिनींच्या याच्यामध्ये खात्यामध्ये पैसे टाकले. ही 8 ऑक्टोबर तारीख कोणी ठरवली होती? सरकारने. मग आता यावेळेची कोणती ठरली हे आपल्याला कधी कळणार? 7व्या वितरणाच्या मध्ये कळेल की लास्ट DBT कोणत्या तारखेला झाली होती, त्याहून कळेल. पण यासाठी अगोदर आपला डेटा जे आहे अपडेट होणं गरजेचं आहे ना, आपण DBT जो करतो तो. क्लिअर. त्यामुळे बघा लक्षात ठेवा, तुम्ही DBT करा, समजा तुम्ही एका बँकेतनं दुसऱ्या बँकेमध्ये ट्रान्सफर केली असेल DBT तरी काळजी करू नका, पैसे येतील तशा सिच्युएशनमध्ये, फक्त DBT झाली का हे चेक करायचं आहे. आता असं गृहीत धरून जाऊयात की समजा उदाहरणासाठी तुम्हाला मिळालेच नाही पैसे, तर मग काय होणार पुढे? तर पुढे लक्षात ठेवा, पुढे जे आहे तुम्हाला मी जसं सांगितलं तुम्हाला की पुढे तुम्हाला अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतोय की जानेवारीमध्ये तुम्हाला 4 महिन्याचे एकूण पैसे मिळतील, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, आणि पैसे असतील एकूण 6,000 रुपये. आणि ज्यांना जुलैचा फॉर्म होता मंजूर आहे, संपूर्ण झालेला आहे, तर त्यांना एकूण लक्षात ठेवा जुलैपासूनचे पैसे मिळतील, म्हणजे एकूण 7 महिन्याचे पैसे मिळतील. किती रुपये होतील? 10,500 रुपये. पण आता जी महत्त्वाची जी अपडेट आहे, क्लिअर, असं म्हणलं चाललं आहे की सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे की बघा 15 ऑक्टोबरच्या बाबतीत तर मी आता खूप विस्तृत बोललो आहे, पण आता बघा खास करून सांगतोय की मकर संक्रांत आहे 14 जानेवारीला, तर 14 जानेवारीला कदाचित जे आहे बघा आपण याबद्दल पण आणखी तेवढं कन्फर्म नाही सांगू शकत, आणि आपल्या चॅनलवर तेच आहे, म्हणजे येणार आहे झाला आता जानेवारीचं वितरण सुरू झालं का जानेवारी महिन्याचं नाही, काही काही नंतर वितरण चालू केलं, मग आता का आपण त्यांना नाही म्हणू शकतो का? नाही. पण वितरण जानेवारीचं चालू नाही झालं, म्हणजे 7व्या महिन्याचं, तुम्ही उगाच हे नका कुठल्या पण कोणी काही बी सांगेन विश्वास ठेवू नका. पण 14 जानेवारीला शक्यता आहे की मकर संक्रांतीच्या वेळेस कदाचित आपल्याला 7वा हप्ता येईल. पण समजा नाही आला तर काय, तर जर नाही आला तर हा मी आजच सांगतो तुम्हाला जानेवारीमध्येच याही हप्त्याचं मुहूर्त लागणार आहे, आणि ते पण जानेवारीच्या आठवड्यापर्यंतच्या मध्येच, म्हणजेच 15 तारीख ते पुढची 20 तारीख यामध्ये कदाचित तुम्हाला सांगतो आहे मुहूर्त लागेल. आणि जर लागलंच ज्या सर्वात महत्त्वाचं तर ते 14 जानेवारीला म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशीच होऊ शकतं, कारण यासाठी ऑलरेडी फंड सरकारने बाजूला काढलेला आहे. आता काही प्रश्न आहेत ते पण घे जाऊ आपण, म्हणजे जर तुम्हाला गोष्टी क्लिअर होतील. बघा एका ताईनं असं विचारलं, तुम्हाला जर थोडं कमेंट मी जरा हे झूम करून दाखवतो, म्हणजे बघा हे असे बेसिक कमेंट्स असतात. बघा यांनी विचारले की सुजल यांनी विचारलेलं आहे की त्यांनी विचारले सर अंगणवाडी सेविका आहेत त्या स्वतः ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरला आहे, अजून मंजूर झालेला नाही. आता बघा काय सांगणार, अंगणवाडी ताईचे जर का अशा प्रकारे जर त्यांना जर अशी अडचण येत असेल तर तुम्ही विचार करा तुमचं काय होणार. क्लिअर. त्यामुळे तुमच्या फॉर्मला समजा उदाहरणासाठी जर का झालं नसेल तर कोणी काळजी करू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी फॉर्म भरलेला आहे अंगणवाडी, पण त्यांचा फॉर्म मंजूर झाला आहे का आणखी मंजूरच झालेला नाही, तर मंजूर नक्की होईल. फक्त तुम्हाला ताई सबमिट झाल्याचा मेसेज आला का ते तुम्ही एकदा चेक करा, आला असेल तर हाही सबमिट होईल, काळजी करू नका. क्लिअर. आता तुम्ही असं नका म्हणू की मग मला सबमिटच झालं नाही, मग पैसे किती मिळणार. जानेवारीच्या टप्प्यामध्ये साधा सिंपल आन्सर आहे. क्लिअर. पुढे बघूयात. बघा कृष्ण यांनी काय विचारलेलं आहे की करिश्मा यांनी विचारलं की डिसेंबरचा हप्ता आला नाही. ज्यांना ज्यांना डिसेंबरचा हप्ता नाही आला आणि आज आणि उद्या जर नाही आला तर समजायचं जानेवारीच्या टप्प्यामध्ये म्हणजे याच महिन्यामध्ये तुम्हाला एकंदरीत संपूर्ण पैसे तुम्हाला मिळतील. ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर 4 महिन्याचे आणि जर जुलैचा फॉर्म असेल तर एकूण 7 महिन्याचे, म्हणजे 31 ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म असेल तर त्यांना एकूण 7 महिन्याचे पैसे मिळतील, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा काही आणखी कमेंट्स आहेत. आणि बघा असं नाही आहे की सर्वांनाच म्हणजे पैसे आलेत का, आणि तुम्ही असं नका समजू की मला तर नाही आले मग आता काय, मी तर अपेक्षा ठेवली होती, येतील पैसे, काळजी करू नका. आता बघा दुसऱ्या संजना यांनी विचारलं, दादा मी लाडकी बहिणीचा ॲपहून फॉर्म भरला होता तर ॲप ओपन होत नाही, अंगणवाडीमध्ये जाऊन फॉर्म चेक करू शकते का आणि काय घेऊन जावे लागेल अंगणवाडीमध्ये की जेणेकरून त्या फॉर्म चेक करू शकताल. तर लक्षात ठेवा, ॲपहून जर फॉर्म भरला असेल तर तुम्ही अंगणवाडी ताईला आता अशा प्रकारच्या कुठल्याही सरकारने गाईडलाईन्स दिलेल्या नाहीत, त्यामुळे त्यांना जाऊन विचारण्यात पॉईंट नाही. क्लिअर. ज्यावेळेस अशा प्रकारची अपडेट येईल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की देणार आहे, पण तुर्तास तरी तुम्ही जाऊन त्यांना अजिबात बेजार करू नका, काहीही गरज नाही. पुढे बघा बालाजी मुंडे यांनी विचारलेले आहे, सबमिट झाला आहे पण मंजूर झालेला नाही. ज्यांचा ज्यांचा फॉर्म आजपर्यंत मंजूर झालेला नाही, सबमिट झाला आहे ना, बरोबर, म्हणजे याचा अर्थ तुमचा फॉर्म मंजूर पण होईल. मंजूर व्हायच्या अगोदर तुम्ही फक्त मंजूर होण्यापर्यंतची वाट पाहू नका, मधल्या टायमामध्ये DBT करून ठेवा, नक्कीच पैसे मिळतील. जर समजा तुम्हाला इनकेस आज उद्या पैसे नाही मिळाले तर तुम्हाला जानेवारीच्या याच महिन्यामध्ये 7व्या टप्प्याच्या वितरणासोबत पैसे मिळतील, त्यामुळे कोणीही काळजी करू नका. तुर्तास हा व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झाला, आता याच्यापेक्षा आणखी मोठा व्हिडिओ करण्यात काही पॉईंट नाही, त्यामुळे आपण इथेच थांबूयात. काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा, तुमच्या कमेंट्सला पण मी आता उत्तरे देण्याला सुरुवात करणार आहे. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.